तर हॅलो गाईज, कशा आहात तुम्ही? I hope सर्वजण मजेत असणार, मजेतच राहा. आज मम्मी काय बनवते बघूया इकडे. मम्मी काय बनवते?
आज बनवते chiken lapeta.
इथे सामान विमान रेडी आहे सगळा.
हम्म, सामान आहे बघ, दोन कांदे, अख्खा सामान, थोडे काजू आहेत दहा बारा, आणि हा चे आपला मसा वाटण आहे, वाटण थोडासा भरटच ठेवायचा,
हम्म.
आणि चिकन आणि बाकीचा मसाला, हळद, मीठ,
हा
एवढंच. बाकीचं काय सामान नाही, एवढंच.
chiken lapeta आहे मस्त, मम्मी बनवते इथे. बनव.
मी अख्खा सामान झाला टाकून हा कांदा टाकते. कांदे दोन घेतलेले आहेत, मोठे होते दोन कांदे.
हा
आता हा थोडा ब्राऊन झाला तर मग आळा लसणाची पेस्ट आहे ती पण काढते ना, फ्रीजमध्ये आहे.
काजू टाक,
काजू नंतर नंतर
तर नंतर लागतात.
फोडणी वगैरे घातली ना सर्व का मग काजू पण टाकायचे. झालेलं आहे ब्राऊन, कांदा ब्राऊन झाल्याने थोडीशी आळा लसणाची पेस्ट ती टाकून घेऊया आपण, कारण वाटणामध्ये टाकलेलं आहे सर्व ना.
हा
वाटणामध्ये आपलं घेतलेलं आहे आळा, लसूण, मिरची, कोथिंबीर, थोडं जिरं, थोडा अख्खा सामान.
इथे अशा प्रकारे एका साईडला भाकरी बनवल्या आहेत मम्मीने, हे बघू शकता. लपेटावर एक नंबर लागेल, लपेटा आणि भाकर एक नंबर कॉम्बिनेशन. भाकरी लपेटा.
आता आपण हळद टाकून घेऊया, अर्धा चमच हळद,
हे काय मसाला,
मसाला चार चमच टाकूया. बस अजून
वाटण.
वाटण नंतर टाकायचं, नंतर मग काय होतं तो वाटण लागत राहतो आपल्याला. तर हे असं लपेटा करायचं आहे ना, पाणी न टाकताच, म्हणजे सुकाच करायचं आहे, मग वाटण नंतर टाकायचं, म्हणजे कसं तो लागणार नाही खाली.
हम्म
मग वाटण आधीच घातला ना मग तो लागत राहील.
आणि मसाला असा पूर्ण व्यवस्थित भाजून घ्यायचा, मग तो मसाल्याचा कचवटपणा नाही येत.
तर अशा प्रकारे इथे टेस्टी लपेटा बनवून घेतलाय मम्मीने. झाल्यावर खाऊ मस्त.
आता हे चिकन टाकून घेऊ त्याच्यामध्ये.
आता मम्मी चिकन टाकते. चिकन टाकलं इथं.
आज कसं संध्याकाळी बाहेर जायचं आहे ना, म्हणून काय जास्त नाही केलं. आता एक टायमाचंच आणलेलं आहे फक्त आता पुरताच. संध्याकाळी जायचं आहे साखरपुड्याला. चवीनुसार मीठ आपलं अंदाजे आपलं, आणि काजू पण आताच टाकून घ्यायचे, म्हणजे कसं त्याच्यामध्ये ते व्यवस्थित हे होतात, शिजतात पण आणि टेस्ट पण लागतात.
लपेट्यामध्ये काजू एक नंबर. वाटण कधी टाकायचा?
वाटण नंतर टाकायचा. चिकन वगैरे शिजला ना आपला, म्हणजे थोडंसं कच्चं राहिलं ना का मग वाटण टाकायचा. आणि तो वाटण पण भरटच ठेवायचा, एकदम बारीक नाही करायचं वाटण.
हो, इथं वाटण आहे.
चिकन लपेटाचं वाटण ना थोडं भरट ठेवायचा. हे बघ चिकन आता शिजले बघ, डबला जातोय तो. हे बघ आता ना वाटण टाकून घेऊ अख्खा.
होईल का आता?
हो आता पाच मिनिटात होईल लगेच तो, जास्त वेळ नाही लागणार आता. आता शिजलेलं आहे ना चिकन.
हो, आता थोडा वेळात तिथे लपेटा होईल आपला. अशा प्रकारे इथं आम्ही जेवायला बसलो सगळेजण.
कसं आलं रे लपेटा? लपेटा कसं आले?
लपेटा एक नंबर झालाय, मस्त लागतंय.
कसं आलं?
एक नंबर.
इथं तारक मेहता बघतोय आम्ही.
मला चिकन आवडतं ना, लपेटा खातो मी. मग मस्त झाले.
हम्म.
पप्पांना चिकन आवडत नाही, पण पप्पा असा लपेटा बनवल्यावर खातात बोलतायत. असं तर नाही खात.
हम्म, असा रस्सा वगैरे असला ना खायला बघत ते लपेटा फ्राय वगैरे केल्यावर खातात.
हम्म. इथं तारक मेहता बघतोय आम्ही जेवणा जेवता जेवता.
लपेटा असं सुका सुका छान लागतो.
पप्पांना खाऊन देत नाही हो मांजर. हवेत खातायत.
हो, चांगला झोपलेला आधी मस्त टेबलाच्या खाली ना, आता वास गेला त्याला, आला उठून.
आता खाऊन देणार नाही हो. हे घे, ये, हे घे.
तर ते पेडिग्री आणलेली आणि ती दे त्यांना.
हम्म. <laughs> इकडे इथे.
तुम्ही काय वरती या.
<laughs>
बरं तुझं.
तर आता झालोय रेडी झाले. तर संध्याकाळ आता चाललोय आपण साखरपुड्याला पप्पांच्या मामाकडे. पप्पांच्या मामाचा वाटतं मुलाचा साखरपुडा आहे, तिकडे चाललोय. थोडा वेळ तिथे दाखवू डायरेक्ट. पप्पा आलेच. आता आम्ही निघू थोड्या वेळात साखरपुड्याला आणि डायरेक्ट तिथे दाखवतो तुम्हाला. आता निघतोय, आता आम्ही निघतोय. फोर व्हीलर काढायला लागेल.
नवग्रह देवता प्रीत्यर्थं समर्पयामि. ग्रहादिमण्डल देवताभ्यो नमो नमः. नमः. नैवेद्यं निवेदयामि. उत्तराहस्तमुखकर प्रक्षालनं समर्पयामि.
त्या दुधवारले स्वाने नवरे चल चल तले पाले. त्या दुधवारले स्वाने नवरे चल चल तले पाले. घेतला ते सासऱ्याने सुन माझे मोगऱ्याचे.
उभा राहा पाहिजे.
गोरन गोरो बोलते साखर गोरो सख्या मामाची केली पोरू सख्या मामाची केली पोर. आज साखर पोरा पाहुणे अंगण घरात आम्ही आणलंय गो. नवा सरात आम्ही आणलंय गो. मला सुटला जाऊन
उभा राहा लाजू नको, लाजू नको, उभा राहा. अशी नाही ना शूटिंग पूर्ण तुला. उभा राहिल्यावर दाखवतो लागतं.
या मुलीचे मामा स्टेजवर या.
मागं पुढं पण.
या ठिकाणी नाही भेट होत आहे श्री श्याम आणि नमन भालेकर या ठिकाणी. स्वस्तिस्तु या विनाशाख्यात पुण्य कल्याण अभिवृद्धिदान विनायकं प्रियानित्यं शांत स्वस्तिं ब्रुवन्तु नः. नारदाद्या ऋषिगणा एतान् एतान् तपोधना भवन्तु यजमानस्य आशीर्वाद.